जय श्री कृष्ण. भक्तिविन पशु कशाशी वाढला, सटविने नेला कैसा नाही. काय माये गेली होती भूतापाशी, हरी नये मुखाशी अरे मूढा. पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू. अनेक यातना यम करविल, कोण सोडविल तेथे तुजला. एका जनार्दनी सांगता हे तोंडे, अह वाचा रडे बोलताची. हरिमुखी गाता हरपली चिंता, तया नाही मागुता जन्म घेणे.
श्री संत एकनाथ महाराज काय सांगतात ऐका. भक्तिविन पशु कशाशी वाढला, सटविने नेला कैसा नाही. पशु कोण आहे? चार पायाचे जनावर. मग त्यांना तर भक्ती माहितीच नाही कशी असते तर, कारण त्यांना फक्त संसार तेवढा समजतो, बाकी काहीही समजत नाही. पशु पक्षी ह्या जे योनी आहेत ना चौऱ्याऐंशी लक्ष, त्यांना काहीही समजत नाही. भक्ती काय असते आणि भगवंत काय आहे हे त्यांना कळत नाही. मग एकनाथ महाराज असं का म्हणले का भक्ती विना पशु कशाशी वाढला? पशुला तर काहीच माहिती नाही, मग पशुचा संबंधच नाही. मग कोणाला पशु म्हणलेले आहेत एकनाथ महाराज? आपल्याला, मनुष्याला पशु म्हणलेले आहेत का? मग मनुष्याने हे का लक्षात घेत नाही का एकनाथ महाराज काय सांगतात ते? भक्तीत जर ज्याच्या मुखात नाही, नामच मुखात मध्ये नाही ज्याच्या, तर तो वाढला तरी कशाला? म्हणून त्याला पशु म्हटल्या गेलेला आहे. मनुष्यालाच पशु म्हणतात एकनाथ महाराज, हे लक्षात ठेवा. मनुष्य देह हा एकदाच येतो, तरी पण आपण भगवंताचं नामस्मरण करत नाही. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात भक्तिविन पशु कशाशी वाढला. अरे तुम्ही मनुष्य नाही, तुम्ही पशु आहात, पशु. पाचवीच्या दिवशीच का सटवी घेऊन गेली नाही या मनुष्याला? ज्याच्या मुखात नामच येत नाही तर त्याचा जगून फायदाच काही, असं एकनाथ महाराज सांगतात.
काय माये गेली होती भूतापाशी, हरी नये मुखाशी अरे मुढा. अरे मुढा, तुझ्या मुखामध्ये हरीच येत नाही तर तुझी आई का भूताजवळ गेली होती म्हणून तू एवढा निष्ठुर आणि निर्दयी क्रूर आहेस.
तू भगवंताचं नामस्मरण करत नाही. ज्याने हात पाय कान नाक सगळं काही दिलेलं आहे तरी तुला त्याची थोडी पण खंत वाटत नाही का यांनी माझ्यासाठी किती केलेलं आहे म्हणून.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज हे आपल्याला असं का बोलतात असंही वाटेल का ह्यांनी तर शिवीच दिलेली आहे, पण नाही, त्यांनी कळवळेनं सांगितलं, मायेनं पण सांगितलं आणि थोडंसं निष्ठुर होऊन पण सांगतायत का बाबांनो हरिनाम घ्या, तेच तुम्हाला पुढे कामी येईल. पण कोणी ऐकत नाही. जसं एखादा मुलगा खूप म्हणजे व्यसनी असतो आणि त्याला वडील कळवळेनं सांगतात तरी तो ऐकत नाही, त्याप्रमाणे एकनाथ महाराज कळवळेनं सांगतात आणि थोडंसं निष्ठुर होऊन सांगतायत का बाबांनो तुम्ही हरिनाम घ्या.
पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू. संत एकनाथ महाराज म्हणतात, पातक कशाला म्हटलेलं आहे का जो दुष्ट प्रवृत्तीचा आहे, दुष्ट वळणाला लागलेला आहे, त्याच्या मुखामध्ये हरिनाम नाही, तो पातकी आहे. पण तू किती पातक केलेत हे तुला विचारणार कोणीतरी पुढे आहे. आता तू माझं नाही ऐकलं तरी पण तुला पुढे विचारणारा आहे, तेव्हा तू काय उत्तर देणार हे आत्ताच ठरवून जा. यम तुझी वाट बघतच बसलेला आहे हे लक्षात घे आणि हरी हरी मन आत्ताच सावध हो आणि स्वतःच्या मनाला काहीतरी बोध घे. ह्या हरिनामाचा बोध घे आणि हरी हरी मन, वाया जाऊ नको. हा मनुष्य जन्म वाया जाऊ देऊ नकोस. अनेक यातना येम करविल, कोण सोडविल तेथे तुझला. अरे बाबा, तिथे अनेक यातना आहेत, एकच नाही अनेक यातना आहेत. जळत्या खांबाला भेटवणं, तापलेल्या वाळूवरून चालवणं, तेलाच्या कढईत टाकणं, अशा भरपूर यातना आहेत का तो यम ह्या जीवाला देतो. हे श्रीमद भागवतात आहे, आपण नक्की ऐका, तेव्हा आपला विश्वास बसेल. एकनाथ महाराज सांगतायत, मी कंटाळलो सांगून सांगून, पण आपण ऐकत नाहीत. पण तिथे तुला सोडायला कोणीच येऊ शकत नाही रे.
हे सगळं मित्र मैत्रिणी, आई वडील, बंधू भगिनी सगळे सगळे इथेच राहतात आणि तुला एकाच जीवाला ते यम बांधून घेऊन जातात आणि तिथे गेल्यावर त्या यातना तुला सहन कराव्या लागतात. त्या यातनापासून जर मुक्ती पाहायची असेल तर तू हरीचं नाम घे आणि उद्धरून जा, असं एकनाथ महाराज सांगतात.
एका जनार्दनी सांगता हे तोंडे, आहा वाचा रडे बोलताची.
संत एकनाथ महाराज जनार्दन स्वामीचे शिष्य सर्वांना सांगत आहेत का मी माझ्या तोंडाने सांगतो तर मला रडू येते, अश्रू पाट वाहायला लागले तर डोळ्यामधून, का मी तुम्हाला सांगतो ते लक्षात घ्या. कळवळीची विनंती आहे माझी का तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा. नाशिकेतामध्ये ऐका कसं यातना आहे आणि कसा यम यातना करत आहे मनुष्याला. नाशिकेत ऐका तेव्हा आपल्याला समजेन. हरिपाठातून नाही समजलं तरी पण तुम्ही पुराण उघडून बघा, पण सुधारा आणि एकनाथ महाराजाचे अश्रू पुसा.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे.
हा देह परोपकार उपकारासाठीच कष्ट विणारे एकनाथ महाराज सांगतायत. बाबांनो, आता तरी तुम्ही हाच उपदेश घ्या आणि तुम्ही आयुष्याचा नाश करू नका. तुम्ही ऐका माझं आणि भगवंताचं नामस्मरण करा. आता काहीच वाटत नाही, पण पुढे भरपूर कलियुग राहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोण ज्ञान सांगणार ह्या जीवांसाठी? म्हणून एकनाथ महाराजांनी हरिपाठ लिहून ठेवलेला आहे.
ह्या हरिपाठाला आपल्याला अस्तित्वात आणायचं आहे. जसं माचीसच्या काडीमध्ये अग्नी आहे
पण तो आपल्याला दिसत नाही, त्या अग्नीला अस्तित्वात आणावं लागतं तेव्हा दिवा पेटल्या जातो. तसं एकनाथ महाराजांनी हा हरिपाठ लिहिलेला आहे, त्याला अस्तित्वात आणून आपल्याला सुधारायचं आहे. का एकनाथ महाराजांनी काय बोध केलेला आहे आपल्याला, हे आपल्याला कळलं पाहिजे.